नमस्कार मित्रांनो, आणि अगदी सगळ्यात महत्त्वाचं अपडेट आपलं या चॅनलवर आलेलं आहे आणि आता ही वेबसाईट सुरू झालेली आहे. आणि मित्रांनो, अशा प्रकारचा स्क्रीनशॉट या ठिकाणी दिसत आहे आणि आपण जर लॉग इन करण्यासाठी गेलो बघा या ठिकाणी, तर या ठिकाणी आपलं लॉग इन पण सुरू झालेलं आहे होणे. याच्या अगोदर मी लॉग इन पण करून बघितलेलं आहे, त्यामुळे आपल्याला सहजपणे लॉग इन आता करता येणार आहे. बघा, लॉग इन करून बघूया आपण. आणि बघा मित्रांनो, लॉग इन सक्सेस असं ऑप्शन आलेलं आहे. आणि त्यानंतर मित्रांनो, आपण ज्या वेळेस फॉर्म भरण्याचं जे काही ऑप्शन आहे याला क्लिक करतो, बघा या ठिकाणी क्लिक केल्यानंतर परत आता आपल्याला आधार नंबर विचारत आहे, म्हणजे फॉर्म आता आपल्याला सहजपणे या वेबसाईटवर भरता येईल. कालपासून वेबसाईट बंद होती, मेंटेनन्सचे काम सुरू असल्यामुळे आपल्याला हे काम करता येत नव्हतं, परंतु आता परत फॉर्म भरण्यासाठी वेबसाईट सुरू झालेली आहे. त्यामुळे लवकरात लवकर आता या वेबसाईटवर या लॉग इन करा आणि आपला फॉर्म भरा. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.